सुरुवात करा. हॅलो. या देवी भूतेशी नमस्तस्यै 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 नमो नमः. आदिशक्ती तुळजाभवानी मा जिजाऊ साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि खेळाडू मित्रांनो, खरं तर आपण आज ज्या विषयावर आपण या ठिकाणी प्रबोधन करतोय तो विषय सगळा आपल्याशी निगडीत आहे. म्हणजे आतापर्यंत आपण छत्रपती शिवरायांना खानाची कोथळा बाहेर काढला, शाहिस्तेखानाची बोटं छाटली, अशा विविध प्रकारे आपण ऐकले असेल. पण आजचा विषय आपण वेगळ्या पद्धतीने घेतोय. एक खेळाडू म्हणून जेव्हा आपण छत्रपती शिवरायांच्या चारित्र्याकडे बघतो तेव्हा आपल्याला एक जगज्जेता खेळाडू कसा असतो, त्याचे गुणधर्म काय असतात, हे आपण आज या ठिकाणी आपण बघणार आहोत. खरं तर खेळ भावना आपल्याला काय शिकवते? जातपात, पंथ, गरीब, श्रीमंत या मानवी मूल्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण खेळाडू म्हणून मैदानावर उभं राहतो तेव्हा तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे याच्यावर त्याला यश मिळत नाही. तर त्याच्यामध्ये असणारं कौशल्य, त्याच्यामध्ये असणारी चिकाटी, जिद्द ही आपल्याला दाखवते की तो खेळाडू किती मोठा आहे. असाच विचार साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी आपल्याला छत्रपतींनी दिला. अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांना एकत्र करून महाराजांनी साता समुद्रापार असणाऱ्या इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज, तुर्क, मुघल या सगळ्यांना पराभूत करून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसले आणि सुवर्ण पदक जिंकलं होतं. त्यामुळे ते पुण्यातला पहिला सुवर्ण पदक विजेता खेळाडू म्हणलं छत्रपती शिवराय तर त्यामध्ये वावगं ठरणार नाही. कुठलाही खेळाडू जेव्हा मोठा होत असतो त्याच्यामध्ये काही गुण असतात, म्हणजे आक्रमकता असते, शिस्त असते, नवीन शिकण्याची जिद्द असते. याही गुणांच्या पलीकडे जेव्हा आपण जगज्जेता खेळाडू व्हायचं असेल तेव्हा वेगळे काहीतरी गुण आपल्याला लागतात आणि ते आपण बघूया. आणि असं म्हणतात, निश्चयाचा महामेरू बहुजनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. छत्रपती शिवरायांनी आम्हाला जे शिकवलंय आणि जे आपल्याला इतिहास करून दाखवलाय तो आपण जर आत्मसात केला तर आपलं पुढचं आयुष्य एकदम सुकर होऊन जाईल. तर सर्वात प्रथम असं असतं की कुठलीही गोष्ट करण्यासाठी तुम्हाला एक अंतर्गत प्रेरणा लागते, ज्याला आपण इंटरनल मोटिवेशन म्हणतो. ती छत्रपतींच्यामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे ते एकोणीसशे सोळाशे एक्केचाळीस साली पुण्यात आले. पुणे आणि सुपे असं त्यांच्याकडे ते जागीरदारी होती.
आणि ते त्यांचं कार्य चालू करू लागले. पण ही प्रेरणा निर्माण कुठनं झाली? संभाजी शहाजी महाराज आणि जिजाऊ मासाहेबांच्या त्यांनी जे कार्य कर्तृत्व केलं होतं त्याच्यामधून त्यांच्यामध्ये ही प्रेरणा निर्माण झाली. महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं. धुमसत होती इच्छाशक्ती जसा निखारा लवलव करी, जसा लाट भेटण्याशी स्तब्ध किनारा अर्जव. एक असा अवलिया ऋतू पुण्याने जगा वाहिला, स्वराज्याची फुले पेरिता महाराष्ट्राने शिवबा पाहिला. आणि ही प्रेरणा घेऊन छत्रपती पुढे निघाले होते. आणि त्याच्यात कुठलाही प्रेरणा झाल्यानंतर त्याला आपल्याला एक कुठलं तरी गोल लागतो, एक ध्येय लागतं, स्पष्ट असं दीर्घकालीन ध्येय लागतं. ते शहाजी महाराजांनी आणि जिजाऊंनी शिवरायांच्या मनामध्ये निर्माण केलं होतं. आपण त्यांची मुद्रा मुद्रा बघितली असेल. काय होती मुद्रा? प्रतिभचंद्र लेखे वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय दाखिता. ज्याप्रमाणे प्रतिभेचा चंद्र कलेकलेने वाढत जातो आणि साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याप्रमाणे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांचा लौकिक जगात वाढत जाईल आणि त्यांचं मुद्रेचा उपयोग ही लोकांच्या कल्याणासाठी होईल. असं त्या मुद्रेचा अर्थ एक ध्येय देऊन त्यांना केलं होतं की जे तुम्ही कार्य वाढवाल, जे राज्य वाढवाल ते लोकांच्या कल्याणासाठी असेल, स्वतःसाठी नसेल. आणि हे मोठं ध्येय घेऊन महाराज पुढे कार्य कर्तृत्वाला लागले. खरं तर कुठलेही ध्येय गाठायचं असेल तर तुम्हाला चांगल्या गुरुची आणि कोचची गरज असेल. त्यांचे कोच कोण होतं? तर शहाजी महाराज आणि जिजाऊ मासाहेब. त्यांनी त्यांना असं तयार केलं की प्रत्येक शास्त्रामध्ये त्यांना पारंगत करून पुढे त्यांना हे कार्य सोपवलं होतं. त्यामुळे कुठलाही जगज्जेता खेळाडू व्हायचा असेल तर त्याचं आणि गुरुचं नातं हे इतकं चांगलं लागतं, अंडरस्टँडिंग चांगलं लागतं. जे आता आपण या ठिकाणी बघतो की आपा आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांच्याबरोबर काही प्रशिक्षक आहेत, हे पण आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यामुळे गुरु आणि शिष्याचं नातं तितकंच महत्त्वाचं आहे जितकं की तो जगज्जेता खेळाडू पुढे जाऊन बनू शकतो. कुठलाही खेळ कुठल्या गोष्टीवर अजून चालतो तर तुमचं एक जेव्हा जगज्जेता खेळाडू होतो तेव्हा त्याला एक शिष्टमंडळ लागतं. म्हणजे तुमच्या आजूबाजूचे मित्रमंडळ, तुमच्या बाजूचे राहणारे कोणी अजून नातेवाईक असतात, त्यांचं समर्थन त्यांना कसं मिळतंय याच्यावर त्यांचा भवितव्य अवलंबून असतं. म्हणजे काही निगेटिव्ह नकारात्मक विचाराचे मित्र असतात, कशाला जातोय प्रॅक्टिसला, काय मिळणार आहे तुला, असं पण नकारात्मक असेल तर खेळाडू खेळायलाच येणार नाही. आणि म्हणून तुमच्या आजूबाजूचे जे लोक असतील ती पण तितकीच महत्त्वाची आहे.
शिस्त शिस्त तितकीच महत्त्वाची आहे की तुम्ही कुठल्या खेळामध्ये जेव्हा काम करत असता तेव्हा तुमच्याकडे शिस्त नसेल, खेळाडू म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्या खेळात जाता तेव्हा तुमच्या खाण्यामध्ये शिस्त लागते, तुमच्या वागण्यामध्ये शिस्त लागते, झोपण्यामध्ये शिस्त लागते. आणि या सर्वांचं शा शिवाजी महाराजांनी उत्तम उदाहरण घालून दिलेली आहे की शिवाजी महाराजांनी आपण बऱ्याचदा ऐकलं असेल की राजाजी पाटलाचं त्यांनी चौरंग केलं. चौरंग याच्यासाठी केला की सगळ्यांना कळावं की शिस्त काय असते. आणि नुसतं चौरंग करून त्याला मारलं का, त्यांना मारू शकले असते, पण त्यांनी चौरंग केला आणि त्याच्या नातेवाईकाच्या इथं जाऊन त्यांना टाकून दिलं. म्हणजे जे कोणी बघतील की कुठल्याही माझ्या राज्यातल्या महिलेवर कुणीही वाकड्या नजरेने बघणार नाही याची तरतूद महाराजांनी त्यावेळेस केली. ही शिस्तीचं उदाहरण त्यांनी कायम आपल्याला दाखवून दिलं. त्यामुळे खेळाडू जेव्हा मैदानात असतो तेव्हा त्याला शिस्त तितकीच महत्त्वाची लागते. आज आपण बघतो की बाजारामध्ये काय काय वेगळ्या गोष्टी निघत आहेत आणि खेळाडू त्याला आहारी जात आहेत, त्याच्यातनं त्याचं नुकसानच होत आहे. त्याच्या पलीकडे त्याला काही फायदा होत नाही, तात्पुरता फायदा मिळतो, मग पुढे जाऊन त्याचं नुकसान होतं. आपण आता पेपरमध्ये बरीचशी उदाहरणं बघितली. त्यामुळे खेळाडूंनी शिस्त ठेवणं हे महाराजांकडनं आपण गुण घेण्याची गरज आहे. दुसऱ्या गोष्टीत आपण जो जगात जगज्जेता खेळाडू असतो त्याच्यातला एक महत्त्वाचा गुण असतो की लिडिंग फ्रॉम the front. तुम्ही बघितलं असेल की आता कुठली तरी मॅच असेल तर विराट कोहली खेळतो किंवा महेंद्रसिंग धोनी खेळतो, तो वेगळं त्याचं पण असतं की जेव्हा मॅचला खरंच गरज असते तेव्हा तो पुढे येतो आणि दाखवून देतो की मी जगज्जेता खेळाडू आहे. हेच उदाहरण आम्हाला चारशे वर्षापूर्वी महाराजांनी दाखवून दिलं. शाहिस्ते खानाची स्वारी असेल किंवा अफजल खानाचा पुतळा बाहेर काढलेला असेल, याच्यामध्ये महाराज इम्पोस्टर वापरू शकले असते. जसं की आग्र्यामध्ये त्यांनी वापरला, त्यांच्या जागी हिरोजी फर्जंद झोपले होते आणि महाराज गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते निघाले. इथं महाराज स्वतः गेले. लाल महालाचा जर आपण ते किस्सा बघितला त्याच्यामध्ये एक लाख जे मुघल सैन्य होतं ते पहारा देत होतं, तरी पण महाराज दोनशे ऐंशी मावळ्यासकट घुसले आणि शाहिस्ते खानाची बोटं छाटली, हे आपण बघितलंय. पण हे करत असताना त्यांनी इतकं प्लॅनिंग केलंय की त्याच्यातला एक पण माणूस तिथे परत कोणाला सापडला नाही आणि जे त्यांचं ध्येय होतं ते कंप्लीट करून ते परत आले. या ठिकाणी ते दुसऱ्या मावळ्याला सरदाराला कोणाला तरी पाठवू शकले असते, पण त्यांनी ते एक एक्झाम्पल घालून दिलं की जेव्हा जो खेळाडू असतो जेव्हा वेळ येते तेव्हा तो संघाला जिंकण्याची त्याची ताकद असते ती दाखवून देतो आणि तेव्हाच तो एक जगज्जेता खेळाडू होऊ शकतो. त्यामुळे हे गुण आपल्याला डेव्हलप करण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये पुढचा एक महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे संयम, पेशन्स. छत्रपती शिवरायांनी आपल्याला एक असं उदाहरण दिलं होतं की अफजल खान जेव्हा विजापूरवरनं निघाला, त्याला माहिती होतं की शिवाजी महाराजांना आपण मोकळ्या मैदानात आण आणलं तर आपल्याला सोपं होईल त्यांना कैद करायला किंवा मारायला. म्हणून जेव्हा अफजल खान विजापूरवरनं निघाला तेव्हा त्यांनी येताना पहिल्यांदा काय केलं, तुळजाभवानीचं मंदिर त्यांनी तोशीस द्यायचं काम केलं. तिथून पुढे तो आला पंढरपूरकडे, पंढरपूरच्या देवळाला त्यांनी तोशीस दिली. त्याला समजलं की अजूनही काय महाराज येत नाही, मग त्यांनी त्यांचे जे मेहुणे होते बाजी निंबाळकर त्यांना कैद केलं. ते पण तरी पण महाराज संयम बाळगून होते, कारण महाराजांना माहिती होतं की हा किती क्रूर कर्म आहे, त्याचा इतिहास त्यांना माहिती होता, तो कशा पद्धतीने वागतो, कशा पद्धतीने विचार करतो, हे छत्रपतींना चांगलं ठाऊक होतं. म्हणून त्यांनी ठरवलं होतं की आपण संयम बाळगायचा आहे आणि जोपर्यंत हा आपल्या टप्प्यात येत नाही तोपर्यंत आपण त्याला काही करायचं नाही. आणि त्यांनी असं वातावरण, मी घाबरलोय, मी तुमच्याला माफी मागतो, असं करत करत त्यांनी जावळीत आणून तुम्हाला माहिती आहे अफजल खानाला दोन मिनिटात ठोकलं. हे संयमाचं उदाहरण आपल्याला त्यात दिसतंय. आग्र्याचा विषय असेल, आग्र्याच्या ह्याच्यामध्ये पण प्रदेश मुघलांचा होता, तिथं कोणी सहाय्य करणारे त्याला आपले मावळे नव्हते. आणि असं असताना महाराजांनी आग्रेमधनं सुटका केली. तर त्याच्यामध्ये पण आपल्याला प्लॅनिंग, त्यांचं कर्तृत्व, स्वतः तिथं ते शेवटपर्यंत राहिले, त्यांचा एक पण मावळा तिथे राहिला नाही आणि मग ते निघाले. असा संयम बाळगणं आपल्याला गरजेचं असतं. आणि म्हणून आपण शिवाजी महाराजांचा हॅलो शिवाजी महाराजांचा तो गुण घेत घेण्याची गरज आहे. याच्यानंतर एक महत्त्वाचा गुण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पण लागतो, तो असतो कार्यनीती, नैतिकता. ही आपल्याला तितकीच महत्त्वाची आहे सामान्य आयुष्यामध्ये पण. खेळाडू म्हणून तर आहेतच, पण एक सामान्य माणूस म्हणून पण आपल्याला नैतिकता जपणं गरजेचं आहे. एक उदाहरण होतं असं, असंच एक व्याख्यान होतं आणि त्या व्याख्यानामध्ये वक्ते बोलत होते आणि ते सांगत होते की शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य, कल्याणकारी राज्य, लोकांच्या कल्याणासाठी केलेलं राज्य, नीती अनीती, धर्म अधर्म, न्याय अन्याय, सत्य असत्य, विवेक अविवेक याचं राज्य आहे. असं ते सांगत असताना मध्येच एक तरुण उभा राहिला आणि म्हणाला, सर तुम्ही जे सांगताय त्या मताशी मी सहमत नाही आहे. ते वक्ते म्हणाले, तुझं मत काय आहे?
तो म्हणाला, सर की छत्रपती शिवराय पण राजे होते आणि औरंगजेब पण राजा होता. दोघंही आपलं आपलं राज्य वाढवण्यासाठी किंवा आपलं राज्य राखण्यासाठी लढाई करत होते. त्यामुळे दोघंही आपल्या ठिकाणी दोघंही बरोबर आहेत. ते म्हटले बरोबर आहे, तू म्हणतोय ते बरोबर आहे, तू जो विचार मांडलाय तो बरोबर आहे. पण म्हटले तू करतो काय? तो म्हणाला मी एम ए इतिहासमध्ये आत्ताच फर्स्ट क्लास येऊन मी आता पी एच डी करतो. तो म्हटला माझा विषय आहे पी एच डीचा औरंगजेब मुघल बादशाह आणि त्याची कार्यनीती. ते म्हटले ठीक आहे, मी तुला तीन प्रश्न विचारतो, ते प्रश्नांची उत्तरं तू देऊ शकलास तर मी तुझं म्हणण्याला मी योग्य ठरवतो. ते म्हणाला विचारा. ते त्याचं नाव होतं काहीतरी सलीम खान. ठीक आहे, तो आपला एक मुसलमान बांधव होता. पण त्याला मग सरांनी प्रश्न विचारला की तू औरंगजेबाचा अभ्यास केलाय का? तो म्हटला हो, मी औरंगजेबाचा पण अभ्यास केलाय, छत्रपतींचा पण अभ्यास केलाय. ते म्हटले मला आता असं सांग की औरंगजेबाने त्याच्या वडिलांना त्यांच्याकडून राज्य घेण्यासाठी कैद केलं आणि मरेसपर्यंत त्यांना कैदेमध्ये टाकलं आणि त्यांचं ते राज्य त्यांनी घेतलं. हे मी म्हणतोय तू बरोबर आहे का? म्हणाला हा बरोबर आहे सर, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी राजांनी जेव्हा शहाजी राजांना आदिलशहानी कैद केलं होतं तेव्हा पुरंदर किल्ला आणि बंगळूर शहर देऊन तह करून शहाजी महाराजांना सोडवलं होतं. मग आता मला सांग की याच्यामध्ये आदर्श पुत्र कुठला? तो थोडा खजील झाला आणि म्हणाला तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की शिवाजी महाराज आदर्श पुत्र आहेत. ते म्हणले आता माझा दुसरा प्रश्न आहे की औरंगजेबाने त्याच्या भावांना दारा, शुका, शुजा आणि मुराद यांना मारून त्यांच्या वाट्याचं राज्य हिसकावून घेतलं का? म्हणला बरोबर आहे सर, हे मी केलेला अभ्यास, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला छत्रपती शहाजी महाराज जेव्हा निधन पावले, दक्षिणमधलं जे राज्य होतं महाराज मोठा पुत्र म्हणून त्यांच्या वाट्याला ते येणार होतं, पण महाराजांनी असं न करता आपला सावत्र भाऊ व्यंकोजी याला मांडीवर पुत्र मानून ते राज्य त्याला दिलं. हे मी म्हणतोय ते बरोबर आहे का? तो म्हणला बरोबर आहे सर. हे मी आता मला सांग की आदर्श भाऊ कोण? तो परत आता विचार करू लागला, म्हणला की सर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, शिवाजी महाराज आदर्श भाऊ आहेत. म्हणजे माझा तिसरा प्रश्न असा आहे तुला की औरंगजेब, त्याची मोठी वहिनी, तिला जबरदस्तीने त्यांनी कैद करून तिच्यापासून त्याला पुत्र झाला. ही गोष्ट खरी आहे का? तो म्हटला तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला शिवाजी महाराज कल्याण भिवंडीमध्ये जेव्हा त्यांनी युद्ध पुकारलं होतं आणि तिथला जो सुभेदार होता त्याचे तो पळून गेला आणि त्याच्यानंतर त्याचे जे घरातले लोक होते, त्याची बायको, मुलं, मुली, सुना यांना पकडून महाराजांसमोर आणलं. तेव्हा महाराजांनी त्यांची खणा नारळाने ओटी भरून त्यांना परत पाठवून दिलं. आता मला सांग की याच्यातला आदर्श व्यक्ती कोण? तो म्हटला सर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, शिवाजी महाराज आदर्श व्यक्ती. मग आता मला सांग की लोकांमध्ये नैतिकता आणि कार्यपद्धती कशा पद्धतीने लोकांच्या कल्याणासाठी असावी याच्यामध्ये तुझं मत काय? तो म्हटला सर माझं चुकी झाली, आजपासून मी माझा पी एच डीचा विषय बदलतो आणि माझ्या पी एच डीचा विषय असेल छत्रपती शिवराय. म्हणजे ही नैतिकता शिवाजी महाराजांनी प्रत्येक गोष्टीमध्ये दाखवली होती. आणि ही नैतिकता घेऊनच आपल्याला कुठलाही खेळ असेल, समाज असेल, याच्यामध्ये आपल्याला वावरण्याची गरज असते. याच्यामध्ये आता खेळाडू म्हटलं की अप्स अँड डाऊन्स असतात. म्हणजे खेळाडू वरच्या लेवलला गेला की त्याला काही ना काही अडचणी येतात, त्याचा परफॉर्मन्स होत नसतो किंवा त्याला काही अडचणी येतात, मनोबल ख-, खच्ची झालेलं असतं आणि अशा वेळेस मग माणूस खचून जातो. त्यावेळेस त्याला काय करावं हे सुचत नाही. हे आपल्याला चारशे वर्षापूर्वी छत्रपतींनी दाखवलं होतं. छत्रपतींनी एकोणीसशे पंचेचाळीस सोळाशे पंचेचाळीस पासून सोळाशे पासष्ट पर्यंत पस्तीस किल्ले जिंकले होते. त्याच्यातले पुरंदरच्या तहामध्ये पासष्ट मध्ये तेवीस किल्ले त्यांना द्यावे लागले. म्हणजे ज्याला आपल्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नव्वद टक्के जे आपण कमवलं होतं ते सगळं परत द्यावं लागलं. याचा अर्थ माणूस किती खचून जाईल, नाउमेद होईल आणि मग पुढे काही करण्याची गरज नाही होणार. आज आपण बघतो की छोटी छोटी मुलं गेम खेळायला दिली नाही म्हणून त्यांना कुठं वाईट विचार करतात किंवा अजून काही काही खचून जाऊन काहीतरी डिप्रेशनमध्ये जाऊन वेगळा विचार करतात. असं महाराज तेव्हा खचले नाही. त्यांनी ते पस्तीस किल्ले जरी त्यांच्याकडे आज नसतील तर पुढच्या आठ वर्षामध्ये त्यांनी तीनशे साठ किल्ले केले. असं महाराजांनी आपल्याला आपल्यासमोर एक एक्झाम्पल दिलेलं आहे आणि म्हणून आपण तो पण गुण त्यांचा घेतला पाहिजे. खेळाडू म्हणून आपण खचून न जाता, परत नाउमेद न होता परत त्याच्यातनं उभं राहून आपण ते काम केलं पाहिजे, असं त्याच्यातनं आपल्याला त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
हरणे माझ्या रक्तात नाही, हरणे माझ्या रक्तात नाही, जोपर्यंत मैदानात उभा मी नियतीला जिंकणं शक्य नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो गुणधर्म आहे शिवाजी महाराजांनी जो आपल्याला या ठिकाणी सांगितला आहे तो म्हणजे कॅरेक्टर. कॅरेक्टर म्हणजे काय असतं हे स्वतः औरंगजेबाने आपल्याला दाखवून दिलं की शिवाजी महाराज काय प्रकारचे कॅरेक्टर होते. असाच औरंगजेबाचा एक दरबार भरला होता आणि औरंगजेबाच्या दरबारमध्ये त्याचे मनसबदार उभे होते आणि म्हणजे असा उजवा हातावर डावा हात ठेवून खाली मान घालून उभं राहायचं, कुणी हुकाचू करायचं नाही, एक शब्द काढायचा नाही, असं त्या दरबारातला नियम होता. आणि मग या दरबारात महाराज कडाडले होते. त्या दरबाराचं काय झालं असेल हे देव जाणे. त्याची पोरं उभी होती, त्याचे शहजादे म्हणजे जे बाजूला उभे होते आणि औरंगजेबाच्या अलकाबाचे नारे चालू होते. औरंगजेब औरंगजेबाच्या अलकाबाचे नारे चालले. हजरत सलामत किबलाए दीन दुनिया अबुल मुजफ्फर मोयुद्दीन मोहम्मद शहनशाह आलम बहादर. हॅलो. हजरत सलामत किबलाए दीन दुनिया अबुल मुजफ्फर मोयुद्दीन मोहम्मद औरंगजेब शहनशाह गाझी आलमगीर बहादर असे अलगावाचे नारे चाललेत. आणि औरंगजेब येतोय आणि म्हणतोय, ये सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, लेकिन आज कंधार से तंजोर तक सारे हिंदुस्तान को मुगलिया सल्तनत में शामिल करने का ख्वाब देखने वाले माँ बदौलत ये आज क्या देख रहे हैं. हमारी आंखों के सामने शिवाजी अपनी सल्तनत की तामीर कर चुका है. हमारे लाखों के फौज के सूबेदारों को शिकस्त देकर खदेड़ दिया है उसने. ये है हमारे मामू जान आमिर उमरा शाइस्ते खान साहब. सबसे शर्मनाक बात तो ये है कि शिवाजी ने इनके लाल महल पर छापा मारकर इनके छक्के छुड़ा दिए. ये तो तकदीर के सिकंदर निकले कि जान बच गई, सिर्फ तीन उंगलियां खोनी पड़ी. ये है हमारे सूबेदार जसवंत सिंह महाराजा जोधपुर. मराठों के मार के जख्म इन्होंने अपने सीने पे नहीं पीठ पे खाए हैं. ये है हमारे सूरत के खूबसूरत सूबेदार इनायत खां बहादुर.
शिवाजी सूरत आए तो ये सूरत से दुम दबा के भाग गए. यह है हबशी फौलाद खान. इनके हथेली पर मिठाई रखकर शिवाजी आगरा के कैद खाने से फरार हो गए. हमारे सारे मंसूबों को खाक में मिला दिया इस फौलाद खान ने. ये कारतलब खान, ये रसूल बेग रोजबानी, ये मीर आतिश तरबियत खान, ये खान जहां बहादुर, बहादुर खान कोकलताश, ये बूंदिल नरेश भाव सिंह आदा, ये रणमस्तका खान, ये केसरी सिंह, ये सैयद मुनव्वर खां बारा, तमाम सारे राजपूत, बुंदेली, तुर्क, ईरानी, अफगानी, मुगल, उज्बेकी, हबशी, फौजमंद सरदार, जिन्हें शिवाजी ने शिकस्त दी, हमारी सारी इज्जत मिट्टी में मिला दी. क्यों क्यों यह शिवा को फतह हासिल होती है? हमारी तरह गोला बारूद, खजाना, तोपे, हाथी, घोड़े शिवा के पास नहीं है, फिर भी फतेह हासिल होती है. क्यों क्यों शहजादे, ये तुम नहीं समझ पाओगे. औरत, शराब, नाच गाना, इश्क, मोहब्बत और गिरफ्तार तुम शहजादे नहीं समझ पाओगे. ये शिवा ने मजबूत किले बनाए, फौज और असला बढ़ाया, नए जंगे बहरीन की तामीर की है उसने, उससे भी कई ज्यादा न जीते जाने वाले मजबूत जमीर के लोग तैयार किए हैं उसने. आज तक हम दुनिया की हर चीज खरीद सकते थे, लेकिन ये शिवा के खुददार खादिमों ने खुद को बिकने नहीं दिया. वे रुकते नहीं, वे थकते नहीं, वे झुकते नहीं और वे झुकते भी नहीं. शिवाजी खाक है, चालाक है, दगाबाज है, नामाकूल है, बदकार है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. दुश्मन के मजहब, मजहबी कलाम और फकीरों की इज्जत करता है, इसलिए उसकी इज्जत और शोहरत बुलंद मीनार की तरह सर उठाए आसमां को छू रही है. इसमें कोई शक नहीं शहजादे के हम खुश नसीब है, हमें दुश्मन जो भी मिला वो शिवा जैसा मिला. चारित्र्य चारित्र्य काय असतं ते शिवाजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलं. पैसे देऊन चरित्र लिहिता येतं, चारित्र्यासाठी पैसे देऊन तुम्हाला मिळत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागते, त्याग करावा लागतो. आणि अशा पद्धतीने आजचा आपण या कार्यक्रमाच्या शेवटाकडे जातोय. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अभिदादा क्रीडा मित्र मंडळाचे मी आभार व्यक्त करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
हॅलो, सचिन दादांनी जे आज व्याख्यान केलेलं आहे आपल्यासमोर, खरंच वाखाणण्याजोगं आहे. जगावरती जग जिंकायचं कसं असतं ते चारित्र्याने.